मेष राशींच्या मित्रांनो नमस्कार. आजचा हा संदेश ऐकताना तुमच्या मनात जे प्रश्न आहेत, जे संभ्रम आहेत, जे न बोललेलं दुःख आहे, ते सगळं तुमच्या मनाशी बोलणार आहे. कारण हा संदेश खरं तर भविष्य सांगण्यासाठी नाहीच, तर तुम्हाला स्वतःला ओळखण्यासाठी आहे. मेष राशींचा स्वभावच असा असतो, बाहेरून तो खूप मजबूत, आत्मविश्वासाने भरलेला, धाडसी आणि नेतृत्व करणारा दिसतो, पण आतून मात्र तो खूप काही सहन करत असतो. तुम्ही कधी कुणाला सांगत नाही की तुम्हाला त्रास होतो, पण त्रास होतो. तुम्ही कधी कबूल करत नाही की तुम्ही थकला आहात, पण आतून थकलेले असता. आणि सध्या तुमच्या आयुष्यात जे काही घडत आहे त्यामागे एकच प्रश्न पुन्हा पुन्हा उभा राहतो, मी सगळं करू शकतो, मग अडथळे का येतात? मेष राशींचा जन्म अग्नितत्वात झाला आहे. याचा अर्थ असा की तुमच्यात कृतीची ताकद आहे, पुढे जाण्याची हिंमत आहे, सुरुवात करण्याची क्षमता आहे. पण अग्नी जसा योग्य दिशेने असेल तर प्रकाश देतो आणि नियंत्रण सुटलं तर जळून टाकतो, तसंच काहीसं तुमच्या आयुष्यात घडत आहे. तुम्ही पटकन निर्णय घेता, पटकन विश्वास ठेवता आणि त्याच वेगाने दुखावलेही जाता. त्यामुळेच तुमच्या आयुष्यात वारंवार असे प्रसंग येतात जिथे तुम्ही स्वतःला विचारता, माझी चूक तरी काय आहे? सध्या ग्रहाची जी चाल आहे, विशेषतः मार्च महिन्यात, ती मेष राशीला शांत बसू देणारी नाही, मन अस्वस्थ करणारी आहे. विचार खूप आहेत, झोप पूर्ण होत नाही आणि एखादा अदृश्य दडपणाखाली तुम्ही काम करत आहात असं वाटतं. हे सगळं अचानक घडलेलं नाही, हे तुमच्या जुन्या कर्माचं फलित आहे. कर्म म्हणजे फक्त वाईट कर्म नव्हे, तर अर्धवट सोडलेली कामं, टाळलेले निर्णय, मनाशी न बोललेलं सत्य आणि स्वतःला दिलेले खोटे दिलासे. देव शिक्षा देत नाही, तो फक्त आरसा दाखवतो. आणि सध्या तुमच्या समोर जो आरसा आहे तो तुम्हाला स्वतःला स्पष्ट दाखवत आहे. अशाच एका आरशात कधी काळी अर्जुन उभा होता. रणभूमीवर उभा असलेला अर्जुन धनुष्य खाली ठेवून विचारत होता, मी हे युद्ध का करावं? यातून मला काय फायदा होणार? मी माझ्याच लोकांशी का लढू? आणि तेव्हा त्यांच्या शेजारी उभा होता श्रीकृष्ण. अर्जुनाने त्याला भविष्य सांगितलं नाही, ग्रह दाखवले नाहीत, उपाय दिले नाहीत. त्यांनी फक्त एक गोष्ट सांगितली, तू कोण आहेस आणि तुझं कर्म काय आहे.
कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भू मा ते संगोस्त्व कर्मणी. कृष्ण अर्जुनाला सांगतात, कर्म करण्याचा अधिकार तुझा आहे, पण फळावर हक्क नाही. हा श्लोक मेष राशीसाठी फार खोल अर्थ घेऊन येतो, कारण मेष राशींचा स्वभाव असतो, मी इतकं केलं तरी मला हे का मिळालं नाही, मी एवढी मेहनत घेतली तरी दुसराच पुढे का गेला. इथेच तुमची परीक्षा आहे, कारण जेव्हा तुम्ही फळावर अडकता तेव्हा कर्म कमजोर होतं आणि जेव्हा तुम्ही कर्मावर लक्ष केंद्रित करता तेव्हा फळ आपोआप बदलतं. सध्या तुमच्यावर शनीचा प्रभाव असा आहे की तो तुम्हाला थांबवतो, अडवतो, वेळ घेतो, पण शनी कधीच अन्याय करत नाही. तो फक्त शिस्त शिकवतो. राहू तुमच्या मनात संभ्रम निर्माण करतो, त्यामुळे निर्णय घेण्यात गोंधळ उडतो. मंगळ जो तुमचा अधिपती आहे, जो तुम्हाला सतत पुढे ढकलतो, पण शनी त्याच वेळी म्हणतो, आधी शिक, आधी समज, मग पुढे जा. या दोन शक्तीच्या संघर्षात तुम्ही अडकली आहात. याच काळात तुम्हाला असं वाटतं की लोक तुमचा गैरफायदा घेत आहेत, तुमचं कौतुक होत नाही, तुमच्या भावना कुणाला कळत नाहीत. पण लक्षात ठेवा, हा काळ तुम्हाला लोक ओळखायला शिकवत आहे. जे लोक फक्त तुमच्या उपयोगापुरते होते ते हळूहळू दूर जातील. जे खरंच तुमचे आहेत ते कधी बोलतील पण सोबत राहतील. हे वेदनादायक असतं, पण आवश्यकही असतं. कृष्ण अर्जुनाला सांगतात, स्वतःचा उद्धार स्वतः करावा लागतो. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानमवसादयेत आत्मेव ह्यात्मना बंधुरात्मेव पुरात्मनः. मनुष्याने स्वतःचा उद्धार स्वतःच करायचा असतो. त्याने स्वतःला कमी लेखू नये. तो स्वतःच स्वतःचा मित्र आहे आणि स्वतःच स्वतःचा शत्रूही आहे. थोडक्यात सर्व गोष्टीसाठी आपणच जबाबदार असतो. आणि मेष राशीसाठी हा सर्वात मोठा संदेश आहे, कारण तुम्ही खूप वेळा स्वतःवरच कठोर होता, स्वतःला दोष देता, स्वतःला विचारता, माझ्यातच काही कमी आहे का? पण सत्य असं आहे की तुमच्यात कमी काहीच नाही, फक्त दिशा बदलायची गरज आहे. धावायचं तुम्हाला थांबलेलं नाही, पण योग्य रस्त्यावर आणलं जात आहे. मार्च महिना तुमच्यासाठी परीक्षा आहे की भाग्य उदय हे तुम्ही ठरवणार आहात, कारण परिस्थिती दोन्ही सारखीच असते, फरक असतो दृष्टिकोनाचा. जर तुम्ही या अडथळ्यांना शाप समजलात तर ते जड होतील, आणि जर तुम्ही त्यांना शिकवण समजलात तर ते पायऱ्या उतरतील. देव सध्या शांत आहे, कारण तो पाहतोय.
मेष राशींचा व्यक्ती किती खंबीर आहे ते. या काळात हनुमान चालिसाचं महत्त्व खूप वाढवतं, कारण हनुमान म्हणजे शक्ती, संयम आणि सेवा. मंगळवार आणि शनिवार जर शक्य असेल तर हनुमान चालिसाचं पठण करा. त्यामुळे मन स्थिर होईल, भीती कमी होईल आणि निर्णय स्पष्ट होतील. ओम हम हनुमते नमः हा मंत्र जप करा. हा उपाय चमत्कारासाठी नाही तर मनाच्या स्थैर्यासाठी आहे आणि मन स्थिर झालं की अर्धी समस्या आपोआप सुटते.
ओम हम हनुमते नमः मंत्र जपाचे लाभ अगणित फायदे आहेत. या मंत्राच्या प्रभावाने मनाला शांती आणि संतुलन मिळतं. जर मन अस्वस्थ असेल, तणाव किंवा गोंधळ जाणवत असेल तर या मंत्राचा जप मन शांत करतो. सकारात्मक ऊर्जा वाढते आणि बेचैनी हळूहळू कमी होते. भीती व नकारात्मक शक्तीपासून संरक्षण मिळतं. हा मंत्र हनुमान यांच्यासारखे संरक्षण देतो. वाईट नजर, अज्ञात भीती, रात्रीची भीती किंवा नकारात्मक ऊर्जा यापासून संरक्षण देतो. रोज जप केल्याने सुरक्षितता आणि निर्भयता जाणवते. धैर्य आणि आत्मविश्वास वाढतो. बोलताना, निर्णय घेताना किंवा जबाबदाऱ्या स्वीकारताना भीती वाटत असेल तर हा मंत्र खूप उपयुक्त आहे. आत दडलेली ताकद जागी करतो आणि आत्मविश्वास वाढवतो. शरीराला बळ आणि ताजेपणा मिळतो. या मंत्राच्या जपामुळे शरीरात नवीन ऊर्जा संचारते. थकवा, अशक्तपणा आणि आळस कमी होतो. आरोग्य आणि विचारशक्ती दोन्ही सुधारतात. जीवनातील अडथळे दूर होतात. कामे वारंवार अडत असतील किंवा अडचणी येत असतील तर हा मंत्र सहाय्यक ठरतो. नियमित जप केल्याने मार्ग मोकळा होतो आणि यशाकडे वाटचाल सुलभ होते. मेष राशींच्या आयुष्यात एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुम्ही जन्माला आला आहात सुरुवात करण्यासाठी, पण यश मिळवण्यासाठी संयम शिकणं गरजेचं आहे. श्रीकृष्ण म्हणतात, आपला धर्म पाळताना अपयश आलं तरी ते श्रेष्ठ असतं. त्यामुळे चुकीच्या मार्गाने पटकन मिळालेलं यश टाळा. उशीर झाला तरी योग्य मार्ग सोडू नका. हा काळ तुमचं आयुष्य बदलणार आहे, पण बदल बाहेरून नाही, आतून होणार आहे. तुमचं विचार करणं, प्रतिक्रिया देणं, लोकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सगळं बदलणार आहे. आणि जेव्हा आत बदल होतो तेव्हा बाहेरचं जग आपोआप बदलायला लागतं.
आता शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही, तुमचा संघर्ष व्यर्थ नाही आणि तुमचं कर्म वाया जाणार नाही. वेळ लागेल पण न्याय होईल, कारण मेष राशीचा प्रवास हा नेहमीच सोपा नसतो, पण तो नेहमीच अर्थपूर्ण असतो. जर तुम्हाला हा संदेश तुमच्या मनाशी बोललेला वाटला असेल, जर तुमच्या प्रश्नांना थोडी तरी दिशा मिळाली असेल, तर या व्हिडिओला लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच आध्यात्मिक राशीवर आधारित सखोल मार्गदर्शनासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक, एक कमेंट आणि एक सबस्क्रिप्शन आम्हाला अजून प्रामाणिक कंटेंट देण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.